हे इलेक्शन तसं नसून हे पुढारी विरुद्ध जनता असं इलेक्शन आहे मित्र. एका बाजूला सगळे पुढारी आहेत मित्र, तालुक्यातले सगळे पुढारी, आणि एका बाजूला फक्त आपण बसलेले सगळे जनता एका बाजूला आहे मित्र. आणि आपण आपले वस्ताद आहेत शरदचंद्रजी पवार साहेब मित्र. त्यामुळे आपल्याला ही कुस्ती पुढारी विरुद्ध जनता अशी होणार आहे आणि ही आपल्याला पुढाऱ्यांना पाडायचं आहे मित्र. ही कुस्ती आपल्याला अशी करायची जेणेकरून आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव दिल्लीत झालं पाहिजे की या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पट्ट्याने पाडलं ह्या पुढाऱ्यांना म्हणून. मित्र, एवढं सांगतो तुम्हाला. आणि मित्र, आज 83-84 वर्ष जरी झाले पवार साहेबांना तरी मित्र ते आपल्यासाठी लढत आहेत, आपल्यासाठी झगडत आहेत. म्हणून आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे मित्र. छत्रपती शिवरायांची शिकवण होती मित्र, जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी. म्हणून आपण सुद्धा पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे मित्र. आणि ती जे म्हणतात ना आता नवीन त्यांनी काढलंय काहीतरी विकास म्हणजे मोदीची गॅरंटी काहीतरी आहे, तर मित्र तसं काय नसून त्यांची गॅरंटी एकच आहे, घोटाळे किती करा आमच्याकडे या, आम्ही वॉशिंग मशीन मध्ये घालून बीजेपीच्या त्यांना स्वच्छ करतो आणि त्यांना निवडणुकीला तिकीट देऊन उभा करतो. म्हणून मित्र, या घोटाळेबाजांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. त्यामुळे तुम्हाला मी ठामपणे सांगतो, आपल्या सुप्रियाताई सुळे यांना येणाऱ्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करूया, एवढेच बोलतो. एक घोषणा द्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.